नमस्कार मित्रांनो, आपण पाहता S D news fourteen. तुम्हा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत. ahmadpur तालुक्यातील shirurtajband जवळ असलेल्या मौजे आजनी खुर्द या ठिकाणी अवघ्या काही दिवसावरच वैशाली बुद्धविहार या बुद्धविहाराचा भूमिपूजन सोहळा सहकार मंत्री नामदार बाबासाहेब पाटील यांच्या शुभ हस्ते संपन्न होणार आहे. आणि आपण थेट ज्या ठिकाणी हा भूमिपूजन सोहळा संपन्न होणार आहे त्या ठिकाणी आहोत. आपल्यासोबत काही येथील महिला भगिनी आहेत, आपण त्यांच्याकडे थेट जाऊया आणि त्यांना या बुद्धविहाराबद्दल काय वाटतंय आपण थेट त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया. आपल्यासोबत या ठिकाणी ताई आहेत. ताई नमस्कार.
नमस्कार.
आपल्या गावामध्ये हे नव्यानं वैशाली बुद्धविहार या ठिकाणी होणार आहे, आपल्याला काय वाटतंय?
आम्हाला खूप छान वाटते, आम्हाला आनंद होतोय. आमच्या गावामध्ये बुद्धविहार होत आहे.
योग आलं, तुम्हाला काय वाटतं सांगा?
आनंदी आनंद वाटते. बाबासाहेबाच्या समाज मंदिरात पंचवीस वर्षे भजन म्हणले तसं इथं वैशाली बुद्धविहारात भजन म्हणायचं खूप आनंद आम्हाला भगवंत कितींनी भेटू.
आम्हाला आवड जास्त आहे त्याची, प्रवचन ऐकत आहोत आम्ही.
या ठिकाणी काकू आहेत. काकू, आपल्याला काय वाटतंय की तुमच्या गावामध्ये, तुमच्या मूळ गावी या ठिकाणी वैशाली बुद्धविहार होत आहे, तुम्हाला काय वाटतंय?
त्या बायाला.
आनंद वाटतो या माहेरमध्ये बुधवार झाल्यानं.
माझ्या माहेरात बुद्धविहार आहे.
हा माय हा गाणं म्हणायचं नाही का ते?
ताई, आपल्याला काय वाटतंय सांगा?
मलाही खूप आनंद होत आहे.
आपल्या गावात.
नमस्कार सर, मी आजनी गावातून बोलते. आजनी गावामध्ये बौद्ध विहार होत आहे म्हणजे खरंच आमच्या गावचं पण नशीब आहे आणि आमच्या गावातल्या समाजातल्या लोकातलं पण नशीब आहे. उपासिका उपासिका गावातले सर्व लोकांचं पण नशीब आहे. गावगावामध्ये बौद्ध विहाराच्या मागण्या होऊन सुद्धा बौद्ध विहार होत नाहीत आणि आमच्या गावामध्ये बळी भावनी आणि चंद्रशेखर भावनी एवढी मोठी सुधारणा केली आहे. खरंच मी त्यांचे मनापासून आभार व्यक्त करते. आणि इथून होणाऱ्या सुद्धा पिढीचं, गावातील लोकांचं, महिलांचं, स- सर्वांचंच इथून इतकं सुधारणा होईल या बौद्ध विहारामुळे. खरंच सर, मी बळीभाऊची आणि चंद्रशेखर भाऊची खूप खूप आभार व्यक्त करते.
धन्यवाद.
वैशाली बुद्धविहाराच्या सोहळ्यासाठी मोरे परिवाराकडून शुभेच्छा.
बुद्धविहाराच्या ठिकाणी एक आजी आहे, त्या आजीच्या सुद्धा भावना आपण या ठिकाणी घेत आहोत. आजी, तुमच्या गावामध्ये बुद्धविहार होते, तुम्हाला काय वाटतं?
आमच्या गावामध्ये बुद्धविहार व्हायला आम्हाला छान खूप वाटाले, छान आनंद व्हायला, लेकरा बाळाला छान आम्हाला आनंद वाटतो.
म्हणजे आनंद आहे या गोष्टीचा. ओके
हां.
ओके,
नमस्कार सर. बळी मोरे चंद्रकांत भालेराव त्यानं आमच्या गावात सुधारणा सगळी केलेली आहे. लहान मुलासहित सगळे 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 इथं झटणे सगळे आनंदानं चांगलं आभार मानावे.
मी माझ्या माहेरात राहते. इथं वैशाली बौद्धविहार मंजूर करून आलेत बळीराम मोरे, राजू सरवदे, दिलीप मोरे, चंद्रशेखर भालेराव, सगळे समाज बांधव इथं माझ्या गावामध्ये माहेरात बौद्धविहार आलेला आहे.
हां
मला खूप खूप आनंद वाटतं. जय भीम, जय भीम.
हां,
आमच्या गावामध्ये बौद्ध विहार याचं भूमिपूजन आहे दोन तारखेला. या सर्वांनी ज्यांना ज्यांना समजतंय त्यांना त्यांनी इथे येऊन सहकार्य करावे.
ओके, धन्यवाद.
मोरे साहेब, दिलीप मोरे आणि चंद्रशेखर भालेराव, सगळ्याचं अभिनंदन. आमच्या गावाला बुद्धविहारी आले त्याचे खूप खूप आणि आनंद.
ओके.
आमच्या आजनी ह्या गावामध्ये बौद्ध विहार होत आहे. माझ्यापेक्षा लहान असून त्यांनी त्यांची बुद्धी कुठल्या कुठेही पोचली, त्याचं कौतुक वाटतंय. ही फार फार आनंद होतोय जीवाला आमच्या. धन्यवाद.
ओके.
नमस्कार, जय भीम. आमच्या आजनी या गावात बौद्ध विहार होत आहे. आम्हाला खूप आनंद होत आहे.